आमदार पदवी ही पाच वर्षे राहील, कारण रडीचा डाव समोरच्यांनी खेळलेला आहे. त्यामुळं जनता इथून पुढं पाच वर्ष तुम्हाला चेअरमन साहेब म्हणणार नाही, या ठिकाणी तुम्हाला आमदार साहेब म्हणून या नावाने हाक मारतील. कागदावरचे आमदार ही एसी खोलीमध्ये बसून काम करतील, परंतु जनतेतला आमदार हा प्रत्येकाच्या सुखदुःखात जाईल, प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडील. जरी ताकद नसली तरी मनगटात जेवढा दम आहे त्या दमावर या ठिकाणी तुमचं आमचं काम करण्याचे या ठिकाणी आमदार साहेब प्रयत्न करतील. साहेब, सर्वसामान्य जनतेची लय स्वप्न होती, ती स्वप्न या ठिकाणी देवदत्त शिवाजीराव निकम या नालायक माणसाने आपल्या सर्वांची स्वप्न धुळीला मिळवली. साहेब, त्यांचा नागरी सत्कार आहे. मी तर म्हणतो नागरी सत्काराच्या वेळेस आपण सुद्धा एक चपलाचा हार घेऊन जावा आणि त्यांचा सत्कार करावा. साहेब, मतदानाच्या दिवशी जवळजवळ आपल्या बाजूने पाच हजार पाच ते दहा हजार सर्वसामान्य नागरिक उपस्थित होते, कारण त्यांना माहीत होतं की चटणी भाकर खाऊन आपण या ठिकाणी प्रचार केलेला आहे आणि आजचा निकाल हा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या बाजूने लागणार आहे. सर्वांच्या चेहऱ्यावरती एक हास्य होतं, पण नियतीच्या मनात काय होतं काय समजलं नाही. साहेब, जीवनातला सर्वात वाईट दिवस जो असेल ना तर तो तेवीस तारीख आहे आणि त्या दिवसाला आपण काळा दिवस म्हणून या ठिकाणी पाळलं पाहिजे. साहेब, तुमच्या नजरेला नजर भिडू भिडूशी वाटत नाही, कारण एवढं निष्ठेने काम केलं पण निसटता पराभव या ठिकाणी आपल्याला मिळाला. पण असो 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 जरी भविष्यात आमची बेचाळीस गावं तुमच्या या मतदारसंघात काय होईल ते होईल, कदाचित जरी नाही जोडली तरी बेचाळीस गावातली बेचाळीस गावातील जेवढे कार्यकर्ते असतील ते कार्यकर्ते पुढच्या पंचवार्षिकला तुमच्या प्रचार करण्यासाठी आंबेगावमध्ये येतील, एवढे त्या ठिकाणी सांगतो सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.